विठ्ठल नाना, तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात तुमचं नाव उंचीला नेऊन ठेवलंय बरं का. तुम्ही कोणती गोष्ट ठरवली आणि ती अशक्य होईल अशी कोणतीच गोष्ट नाही बरं का. तुम्ही या क्षेत्रात बैलावर प्रेम करणारी माणसं खूप आहेत, पण नाना तुमच्यावर प्रेम करणारी माणसं कमी नाहीत बरं का. नाना, तुम्ही मैदानात जरी असला ना तरी मनाला शांती मिळते बघा. तुम्ही म्हटला की विषय काळजाचा येतो नाना बरं का. नाना, तुम्ही पेडगाव मैदानात गेम चेंजर ठरला एवढं मात्र खरं आहे बरं का. पेडगाव मैदानात तुमचं नाव झालं हे मात्र खरं आहे. नाना, तुमच्यावर खरंच निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे बरं का. नाना, तुम्ही पेडगाव मैदानात गुलाल घेऊन सरांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली दिली बरं का. नाना, तुम्ही पेडगाव मैदानात गुलाल घेऊन सरांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली दिली बरं का. पेडगाव मैदानात बरेच रती महारथी आलं होतं, पण तुम्ही तुमचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं. नाना, तुम्हाला तुमच्या तेजानं वाढदिवसाला 2 नंबर करून गिफ्ट दिलं बरं का. अहो नाना, तुमच्या पडत्या काळातलं साथीदार आम्ही आहोत. नाना, आम्ही तुम्हाला जवळून पाहिले. नाना, खरंच बैलगाडी क्षेत्रात तुमच्या एवढा संयम कोणालाच नाही. तुम्ही तुमचं नाव टॉपला नेऊन ठेवलंय बघा. जसं पेडगाव मैदान तुम्ही गाजवलं का नाही, तसंच आता येणारे 61 फाटा म्हणजे माळशिरसचं हिंदकेसरी मैदान तेवढं तुम्ही गाजवा. नाना, तुम्ही सर्जा आणि मथुरच्या गाडीवर बसणारा एवढं मात्र खरं आहे. नाना, तुम्ही बसाच सर्जा आणि मथुरच्या गाडीवर नक्कीच बसा, या आम्हा फॅन लोकांची इच्छा आहे बरं का. नक्कीच सरांचा आशीर्वादानं गाडी गुलालात राहील बरं का. बैलगाडी क्षेत्रातला नवा इतिहास घडला पाहिजे बघा नाना. जसा सर्जा तुमच्यापासून गेलाय तसा तुम्ही सर्जाच्या गाडीवर काय लय दिवस दिसला नाही बरं का. पण नाना, आता तो योग जुळून आलाय माळशिरसच्या हिंद केसरी मैदानात आणि नाना हा इतिहास घडलाच पाहिजे बघा. सर्जा आणि तुमचं नातं खूप अतूट आहे बरं का. नाना, मागचं एक मैदान झालं, त्या मैदानात तेजा आणि दिवाण्या होता बघा, ते मला आठवते. आणि सर्जा देखील तुमच्या सीमेमध्ये होता बरं का. तुम्ही सुट्टा निकाल घेतला तेव्हा आपण सर्जाला मागवून बघत होता बरं का. त्यातच आम्हाला सर्जावर तुम्ही किती प्रेम करता ते दिसून आलं बरं का. खरंच नाना, सर्जा म्हणजे तुमच्या विषय काळजातला आहे आणि काळजातलाच राहणार. नाना आणि सर्जा म्हणजे आमचा देखील विषय काळजातलाच आहे बरं का. नाना, तुम्ही फक्त सर्जाच्या गाडीवर माळशिरस मैदानात बसा एवढीच इच्छा आहे बघा.